नमस्कार बंधू भगिनींनो, दृष्टांत बोध किंवा सिद्धांतांसाठी दृष्टांत या सदराखाली आपण हा तिसरा दृष्टांत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतो आहोत. सिद्धांत पहिल्यांदा आपण समजून घेऊ आणि नंतर मग त्यावरचा दृष्टांत पाहणार आहोत. सिद्धांत असा आहे की केवळ पुस्तकी ज्ञानामुळेच माणूस विद्वान बनतो असं नाहीये, तर व्यवहार चातुर्य हे पुस्तकाच्या ज्ञाना इतकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण बघितलं की अनेक संत ही काही फार पदव्या मिळवलेले नव्हते, परंतु व्यवहाराच्या बाबतीमध्ये, अनुभवाच्या बाबतीमध्ये मात्र ते अनुभवाच्या विद्यापीठामध्ये शिकलेले होते. आणि व्यवहार चातुर्य हे अनेक लोकांच्याकडे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून या व्यवहार चातुर्याचं महत्त्व आपल्या लक्षात यावं याच उद्देशानं या संबंधाने एक दृष्टांत मी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवतो आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. दृष्टांत असा आहे की एक अनाथ मुलगा असतो जो कुठल्याही शाळेमध्ये गेलेला नाही आहे, परंतु त्याच्याकडं अनुभवाचं ज्ञान मात्र मोठ्या प्रमाणावरती संचित असलेलं किंवा संचय केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग अशा या मुलाच्या मनामध्ये विचार येतो की आपल्याकडं तर अनुभव, व्यवहार चातुर्य खूप आहे, मग याचाही आपल्याला जगण्यासाठी चांगला उपयोग करता येऊ शकतो आणि मग त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे, तर म्हणाले की अक्कल विकण्याचं एखादं दुकानच काढलं पाहिजे. आणि म्हणून तो एका शहरामध्ये रस्त्यावरचं एक दुकान भाड्यानं खरेदी करतो आणि त्या दुकानावरती पाटी लावतो की येथे अक्कल विकत मिळेल. काय दुकानावर लिहितो, येथे अक्कल विकत मिळेल. आजूबाजूला आता शहरच आहे, बाकीचे काही दुकानं आहेत, ते दुकानदार हे सगळं वाचतात आणि त्या मुलाला बसलेलं बघून त्याची थट्टा करतात, हसायला लागतात. जाणारे येणारे देखील रस्त्याचे लोक हे पाटी वाचतात आणि मनातले मनात त्याच्या बुद्धीची कीव करतात की असं कुठं अक्कल विकली जाते का, अक्कल विकून कुणाचं काही पोट भरतं का. परंतु हा जो मुलगा आहे तो मात्र आपल्या व्यवहार चातुर्यावरती त्याचा विश्वास आहे आणि तो आपल्या दुकानाची प्रसिद्धी व्हावी म्हणून अनेक दिवस दुकानाच्या समोर येऊन लोकांना सांगत असतो की इथे स्वस्तामध्ये अक्कल विकली जाते, याल तर हसाल, नाही याल तर फसाल. मग अशा पद्धतीनं त्याचं हे सगळं चाललेलं आहे. सुरुवातीचे बरेच दिवस निघून जातात, परंतु याच्या म्हणण्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, याला कोणी ग्राहकही मिळत नाही आहे. परंतु कर्मधर्म संयोगानं काही दिवसाच्या नंतर एक सावकाराचा मुलगा जो फार हुशारही नाही आहे आणि फार वेडाही नाही आहे, अशा अवस्थेतला हा मुलगा ह्या दुकानावरची पाटी वाचतो आणि त्याला असं वाटतं की जसं आपण एखादा भाजी खरेदी करतो किंवा एखादा पदार्थ आपण खरेदी करतो, तसंच ही अक्कल देखील खरेदीची वस्तू असली पाहिजे. आणि म्हणून त्या दुकानामध्ये बसलेल्या या अक्कल विकणाऱ्या मुलाच्याकडे तो येतो आणि या अक्कल विकणाऱ्याला तो म्हणतो की बाबा रे, तू ही अक्कल केवढ्याला विकत देशील? तुझ्याकडे जी अक्कल विकायला बसलायस तू केवढ्याला विकत देशील? त्यावेळेला हा मुलगा म्हणतो की मी अक्कल काही किलोवर विकत नाही आहे, मी प्रकारानुसार हे अक्कल विकण्याचं काम करतो. आणि मग या सावकाराच्या मुलाला वाटतं की आपणही थोडीशी अक्कल याच्याकडनं विकत घ्यावी आणि म्हणून तो आपल्या जवळचा 1 रुपया या अक्कल विकणाऱ्या मुलाला देतो आणि म्हणतो की या 1 रुपयाची मला अक्कल दे, विकत दे. आणि हा अक्कल विकणारा म्हणतो चालतंय आणि त्याच्याकडनं तो रुपया घेतो त्या सावकाराच्या मुलाकडनं आणि एका चिठ्ठीवरती या ठिकाणी तो त्याला त्या रुपयापुरती अक्कलच विकतच देतो. म्हणा की काय अक्कल तो विकत देतो? तो म्हणतो की त्या कागदावर लिहून देतो की जेव्हा दोन माणसं भांडत असतात तेव्हा तिथं काय थांबण्यात काही पण अर्थ नाही आणि तिथं थांबणं म्हणजे वेडेपणाचं ठरू शकतं. हा सल्ला, अक्कल म्हणजे सल्ला, तो कागदावर लिहून देतो आणि त्या सावकाराच्या मुलाला म्हणतो की हा सल्ला सतत हा कागद जवळ ठेवून लक्षात ठेवायचा आणि रुपया घेऊन त्या सावकाराच्या मुलाला ते कागदावर लिहून देऊन पाठवून देतो. हा सावकाराचा मुलगा ते कागद घेऊन आपल्या वडिलांना दाखवतो. वडिलांना वाटतं की अरे कोण आहे तो अक्कल विकणारा ज्यानं आपल्या मुलाला बनवलेला आहे, असं कुठं असतं का? चल म्हणाले, कुठं आहे तो, तुला बनवलंय त्यानं, मूर्खात काढलंय आणि रुपया घेतलाय तुझ्याकडनं. आणि म्हणून मुलाला घेऊन राग राग तो अक्कल विकणाऱ्याकडे येतो आणि म्हणतो की तू माझ्या मुलाला फसवतोस का? असा कागदावर लिहून दिल्यानं कुठं काही हे होत असतं का? ते मला काहीच माहीत नाही आहे, माझ्या मुलाचा 1 रुपया परत दे. तो म्हणतो की परत देतो. अक्कल विकणारा मुलगा म्हणतो परत देतो काका मी हे तुम्हाला, परंतु माझा दिलेला सल्ला तुम्हाला परत करावा लागेल. ते म्हणतात हो काही अडचण नाही, परत करतो, असं नाही, कागदावर लिहून द्या, तुमचा मुलगा माझा हा सल्ला कधीही वापरणार नाहीये. आणि मग त्या पद्धतीने सावकार तशा पद्धतीने लिहून देतात. आणि मग लिहून घेतल्याच्या नंतर हा जो अक्कल विकणारा मुलगा आहे तो 1 रुपया त्या सावकाराला परत करतात. सावकार आणि मुलगा घरी निघून येतात आणि इथपर्यंत हा दृष्टांत येऊन ठेपतो. त्यानंतर या दृष्टांतामध्ये पुढे काय घडतं की अरे एका राजाला 2 राण्या आहेत, त्या दोन्ही राण्यांच्या मध्ये एवढं वितुष्ट एवढं भांडण आहे की ते भांडण फार इकोपाला गेलेलं आहे. त्या दोघी ते एकमेकींना भांडतातच, परंतु त्यांच्या ज्या 2 दासी आहेत त्या दाशी देखील एकमेकींचं तोंड बघत नाही आहेत. म्हणजे दोन्ही कल्याण दाशी त्यांच्यामध्ये सुद्धा एवढं वितुष्ट आहे. आणि एके दिवशी या दोन्ही दाशी एका भाजीच्या दुकानावरती भाजी खरेदी करायला आलेल्या आहेत. देवडांगर त्या भाजीच्या दुकानामध्ये दिसतं. दोघी म्हणतात हे मला पाहिजे, ती म्हणते मला पाहिजे. आणि या देवडांगरावरनं सुरुवातीला त्या दोन्ही दाशींच्या मध्ये शाब्दिक चकमक होते आणि नंतर या भांडणाचं पर्यवसान दोघी एकमेकांना लाताबुक्या, एकमेकांचे केस ओढण्यापासून खूप मोठं भांडण त्या ठिकाणी होतं. आणि भाजी विकणारा हे सगळं बघून ते दुकानं सोडून निघून जातो. परंतु हा जो सावकाराचा मुलगा आहे तो मात्र त्या भांडणात झालेलं बघून त्या दुकानापाशी येऊन उभा राहतो. खरं तर किती रुपयामध्ये महत्त्वाचा सल्ला दिला होता. काय दिला होता सल्ला या व्यवहार चातुर्य असणाऱ्या मुलानं, की तो कुठं भांडण चालू असेल तर तिथं जाऊन उभा टाकणे वेडेपणाचं आहे. परंतु हा सल्ला त्यानं स्वीकारलेला नव्हता आणि म्हणून तो त्या भांडणवाल्या त्या स्त्रियांच्या तिथं जाऊन उभा टाकला. भांडण कोपी कोपाला गेलं. भांडण संपता संपता त्या दोघी म्हणाल्या, बघ रे पोरा, तू आमच्या दोघींचं भांडण होताना इथं साक्षीदार म्हणून उभा आहेस. खरी चूक कुणाकडून झाली तर ते तुला जर साक्षीला बोलवलं तर आमच्या बाजूनं साक्ष द्यावी लागेल. दोघी म्हणतात माझ्या बाजूनं दे, ती म्हणते माझ्या बाजूनं दे. आणि अशा दोन्ही दाशी आपापल्या राण्यांच्याकडे जातात. राण्यांना मीठ मिरचू लावून या ठिकाणी एकमेकींच्या विरोधामध्ये राण्यांचे कान भरतात. राण्या ही सगळी गोष्ट राजाला सांगतात. राजाला खूप राग येतो आणि मग राजाला त्या सांगतात की तिथे एक साक्षीदार मुलगा होता, त्याला तुम्ही बोलवा. त्यापूर्वीच त्या मुलाला या दोन्ही राण्यांच्याकडनं धमकी आलेली असते की बघ, आमच्यासारखा जर तू साक्ष नाही दिलास तर तुझं मुंडकं आम्ही उडवू, तुला मारून टाकू. यामुळं तो सावकार आणि मुलगा फार चिंतेमध्ये असतो की आता या दोघीही असंच म्हणतात, माझ्याकडनं द्या साक्ष, माझ्याकडनं द्या साक्ष, नेमकी आपण आता कुणाच्याकडनं साक्ष द्यायची या चिंतेमध्ये ते आहेत की आता करावं काय, या प्रसंगातनं वाचावं कसं. मुळात सावकाराच्या मनामध्ये हा विचार येऊन जातो की त्यानं जे आपल्याला सल्ला दिला होता तो सल्ला रुपया गेला तर गेला, पाळला असता तर ही पाळी आपल्यावर आलेली नसती. मग आता करायचं काय? तर मग तो मुलगाच म्हणतो, बाबा आपण त्या अक्कल विकणाऱ्याकडे जाऊयात का, तो काहीतरी मार्ग काढेल. आणि बाबाला ते पटतं आणि मग सावकार आणि मुलगा त्या अक्कल विकणाऱ्याकडे येतात आणि म्हणतात की बाबा अशा अशा प्रसंगामध्ये आम्ही फसलेलो आहोत आणि याच्यातनं बाहेर पडण्यासाठी आम्हाला काहीतरी तू अक्कल विकत दे. तो मुलगा म्हणतो की काही अवघड नाही आहे, याच्यातनं मी तुम्हाला बाहेर पडण्याचा सल्ला देतो, परंतु त्याचे 10,000 रुपये पडतील. आणि सावकाराला सांगतात की ते 10,000 रुपये द्या. सावकाराकडनं 10,000 रुपये घेतले जातात आणि मग त्याच्यातनं अक्कल विकली जाते म्हणा सल्ला दिला जातो. तो म्हणतो की काही नाही, तुम्हाला जर साक्षीला राजेसाहेबांनी बोलवलं तर तो मुलाला म्हणतो की बघ, राजेसाहेबांच्या समोर साक्षीला गेल्याच्या नंतर काहीच नाही, येड्यासारखं येडं वाकडं बोलायचं, असंगत बोलायचं आणि या ठिकाणी मोकळी बडबड करायची, म्हणजे राजाला असं वाटेल की तू वेडा आहेस आणि असं जर त्याला खात्री पटली तर तुला ती साक्ष न घेता सोडून देतील.
हा सल्ला किंवा ही अक्कल त्याला तो विकतो कोणाला? त्या सावकाराच्या मुलाला. खरोखरच राजा त्याला साक्षीसाठी त्या मुलाला बोलवतो. ठरल्याप्रमाणे हा मुलगा असंगत बोलत राहतो, बडबड करतो. राजा म्हणतो, अरे हा पोरगा पागल आहे, याला काही कळत नाही, याला सोडून द्या. आणि मग त्याला साक्ष त्याची न घेता सोडून दिलं जातं. सावकार आणि मुलगा फार खुश होतात की बरं झालं, त्या अक्कल विकणाऱ्याच्या सल्ल्यामुळं, त्याच्या अकलेमुळं आपण सुटलो. अगदी आनंदामध्ये ते असतात. परंतु काही दिवस गेल्याच्या नंतर सावकार चिंतेत पडतो, कारण त्याला असं वाटतं की मुलांना आता सारखं असं वेडेपणाचं सोंग घेऊन किती दिवस राहणार, याच्यातनं बाहेर आलं पाहिजे. मग आता यासाठी काय करावं लागेल? पुन्हा त्या अक्कल विकणाऱ्याकडे बापलेक जातात आणि म्हणतात की आम्हाला इतक्या दिवस काही वाटलं नाही, परंतु सारखं मुलाला राजाला कळेल म्हणून वेड्याच्याच भूमिकेमध्ये राहावं लागतंय, याच्यातनं काहीतरी मार्ग काढ. तेव्हा तो अक्कल विकणारा म्हणतो की मार्ग निघेल ना, पण त्याच्यात सुद्धा 10,000 रुपये तुम्हाला पडतील आणि ते द्या. पुन्हा सावकार त्या पुढच्या सल्ल्यासह 10,000 रुपये या मुलाला देतात. मुलगा अत्यंत चांगला सल्ला देतो. तो म्हणतो काही नाही, राजेसाहेब अत्यंत आनंदात खुशीमध्ये असतील त्यावेळेला घडलेला सगळा प्रकार सांगा की आम्ही, माझा मुलगा काही येडा नाही आहे. मुलांनाही म्हणायचं की मी काही वेडा नाही आहे, परंतु या ठिकाणी आम्ही अशा अशा पद्धतीनं ते नाटक केलेलं होतं. मग राजा जर खुशीत असेल तर तुम्हाला काहीही करणार नाही, उलट सोडून देईल. आणि खरोखरच तशाच पद्धतीनं या मुलानं आणि बापानं खरं खरं ते राजाला सांगितलं. राजा पोट धरून हसायला लागला की अरे वा, खूप चांगला अभिनय केला तुम्ही, म्हणत म्हणत त्याला माफही करून टाकलं. आणि अशा पद्धतीनं तो सावकार आणि मुलगा या प्रसंगातनं मुक्त झालेले आहेत. आता पुढे राजाला असं वाटतं की खरोखरच हा अक्कल विकणारा मुलाचं फार चर्चा सगळीकडे होते आहे, सगळेच लोक त्याच्याबद्दल सांगताहेत की फार तो व्यवहार चतुर आहे आणि फार हुशार आहे. राजाला वाटतं की आपणही त्याच्याकडनं काहीतरी सल्ला घ्यावा, अक्कल विकत घ्यावी. आणि म्हणून राजा त्या मुलाला बोलावतो आणि म्हणतो की बाबा, तुझ्याकडली काही अक्कल मलाही दे, त्या मोबदल्यामध्ये काय जे काही असेल ते मी तुला देतो. हा मुलगा हुशार आहे, तो असं म्हणतो की राजासाहेब, तुम्ही आज अन्नदाता आहात, तुम्ही या राज्याचे प्रमुख आहात आणि तुम्ही आम्हाला देवासमान आहात, तुमच्याकडनं मी काही घेणार नाहीये, परंतु तुम्हाला मी थोडीशी सल्ला मात्र या निमित्तानं देईन. तर राजा म्हणतो दे. तेव्हा तो एका पुन्हा लिहून देतो की काहीही करण्यापूर्वी खूप विचार केला पाहिजे, काहीही करण्यापूर्वी खूप विचार केला पाहिजे, एवढंच वाक्य ते सल्ला म्हणून राजाला देतात. राजा ते वाक्य पाठ करतो. एवढंच नाही तर राजा आपल्या झोपायच्या उशीवर सुद्धा ते वाक्य लिहितो, भांड्यांच्या वरती म्हणा, भिंतीवरती म्हणा, सगळीकडं हे वाक्य लिहिलेलं असतं की काहीही करण्यापूर्वी खूप विचार केला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं सगळीकडं हे झालेलं असतं. काही दिवसाच्या नंतर राजा आजारी पडतो. राजाचा आजारपणाचं निमित्त लक्षात घेऊन राणी आणि त्यांच्यातला जो प्रधान आहे ते दोघं ठरवतात की आता आजारी असल्यामुळं राजवैद्य नेहमी औषधं राजाला देणार आहे, तर आपण काय करूया की राजवैद्याला औषध म्हणून ग्लासामध्ये विषच राजाला द्यायला लावूया. राजा ते विष पेईल आणि राजा मरून जाईल आणि मग त्यानंतर आपणच मालक होऊ.
असा विचार डाव टाकून या ठिकाणी राजवैद्याला राणीसाहेब आणि तो प्रधान बोलवून घेतात आणि सांगतात की आज या विषात म्हणजे या पेल्यामध्ये औषध म्हणून राजाला विष नेऊन दे, राजा विष पिला की मग आपलं काम फत्ते होईल. आणि या पद्धतीनं <clears throat> राजवैद्य औषधाच्या नावाखाली त्या ग्लासामध्ये विष घेतो आणि राजाला पिण्यासाठी देतो. राजाकडं तो प्याला आणून राजाच्या हातात दिला जातो. त्या पेल्यावरती राजा वाचतो की काहीही करण्यापूर्वी खूप विचार केला पाहिजे, काहीही करण्यापूर्वी खूप विचार केला पाहिजे हे राजा वाचतो आणि थोडासा लगेच ते औषध समजून न पिता विचार केला पाहिजे, विचार केला पाहिजे या तंद्रीमध्ये त्या ग्लासाकडे तसंच कपाकडे म्हणा ग्लासाकडे बघत बसतो. आता मात्र राजवैद्यांचे पाय लटपट कापायला लागतात की अरे आपण हे विष आणलंय हे राजाच्या लक्षात आलेलं दिसतंय, तेव्हामुळं तर राजा पित नाहीये. आणि म्हणून एकदम राजवैद्य राजाचे पाय धरतो आणि रडायला लागतो आणि म्हणतो, माफ करा राजेसाहेब, मी ही केलेलं नाहीये, या ग्लासामध्ये जे विष तुम्ही पाहतात ते मी आणलेलं नाहीये, मला राणी साहेबांनी आणि प्रधानांनी हे काम करायला लावलेलं आहे, मला माफ करा, तुम्हाला मारून टाकण्याचा याच्यातनं आमचा हा डाव होता. आणि मग राजाच्या लक्षात येते की अरे बापरे, या मुलाच्या या मंत्रामुळं या सल्ल्यामुळंच मी वाचलो, अन्यथा मी आज मेलो असतो. राजाला अत्यंत आनंद होतो आणि हा अक्कल विकणाऱ्या मुलाला राजा दरबारात बोलवून घेतात आणि अमाप संपत्ती खुश होऊन राजा त्या मुलाला देतो. एवढंच नाही तर या ठिकाणचा पहिला प्रधान जो आहे त्याला काढून टाकलं जातं, कारण तो अशा प्रकारचे राणी साहेबांच्या सोबत राहून नको त्या राजाच्या विरोधामध्ये गोष्टी करतोय म्हणून. आणि त्या ठिकाणी नवीन प्रधान म्हणून या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून या ठिकाणी या अक्कल विकणाऱ्या मुलाची नेमणूक केली जाते आणि मुलगा हा पुन्हा राजाचा प्रधानमंत्री बनतो आणि त्याचं जीवन हे अशा पद्धतीनं अत्यंत उज्ज्वल अशा पद्धतीचं बनतं. आणि इथेच हा दृष्टांत समाप्त होतो. आता या दृष्टांतातनं आपल्याला नेमका काय बोध घ्यायचा आहे? दृष्टांतातनं बोध हाच घ्यायचा आहे की माणसाकडे जर व्यवहार चातुर्य असेल तर पुस्तकाचं ज्ञान त्याच्या पाठीमागे असो नसो तरीही माणूस प्रधानमंत्र्यापर्यंत जाऊन पोहोचू शकतो, आयुष्यातल्या बऱ्याचशा काही गोष्टी प्राप्त करू शकतो. त्यासाठी त्याच्याकडं असावं लागतं अनुभवाचं आणि व्यवहाराचं ज्ञान. आणि हेच व्यवहाराचं ज्ञान ज्यांच्याकडं आहे अशी माणसं आज आपण समाजामध्ये कित्येक तरी मोठी झालेली पाहिलेली आहेत. आणि ज्यांना केवळ पुस्तकी ज्ञान आणि व्यवहार ज्ञान नाही आहे ती माणसं जीवन जगताना अपयशी झालेले देखील आपण पाहिलेले आहेत. म्हणून ज्यांना पुस्तकं खूप शिकलीत त्यांनी असा गर्व बाळगण्याचं कारण नाही आहे की मी फार पदव्या घेतलेला आणि मी फार हुशार आहे, आणि ज्यांना शाळेतच गेलं नाही तो म्हणजे निव्वळ वेडपट आहे, त्याला काहीच कळत नाही आहे, अशा दृष्टिकोनातून त्याच्याकडे आपण पाहायचं नाही आहे.
आणि या ठिकाणी ज्यानं काहीच पुस्तकं वाचली नाही, शाळेत गेलाच नाही, त्यांना मी फार मूर्ख आहे, मला काहीच कळत नाही आहे, असा नकारात्मक विचार न करता आपल्याकडे काय आहे, जसं की त्या मुलांना, अनाथ मुलांना ठरवलं की आपल्याकडं काय आहे तर व्यवहार चातुर्य, अनुभवाचा साठा आहे, त्याचा आपण वापर करून आपण मोठं होऊ शकतो, जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकतो. तसं ज्यांच्याकडं पुस्तकी ज्ञान नसेल, शाळेच्या डिग्र्या नसतील, त्यांनी देखील कधीतरी आपल्या मनामध्ये डोकावून पाहिलं पाहिजे की माझ्याकडे काय आहे आणि जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही करता येईल का, या दृष्टीचा विचार आपण करावा. हा सिद्धांत लक्षात घेण्यासाठी हा दृष्टांत मी आपल्यासमोर मांडला. हा दृष्टांत जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या Ramkrishna Badne यूट्यूब चॅनलला च्या मध्ये कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्याबद्दलची प्रतिक्रिया कळवा आणि असेच जर व्हिडिओ आवडत असतील तर ते इतरांपर्यंत पोहोचते करत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे मला आणखीन नवीन व्हिडिओ बनवण्याचं बळ मिळेल. आता हा व्हिडिओ जवळपास माझा 500च्या पुढचा व्हिडिओ आहे. जवळपास 500 व्हिडिओ वेगवेगळ्या विषयांच्या वरतीचे अपडेट असे विषय घेऊन आपल्यासमोर मी आतापर्यंत मांडत आलेलो आहे. आणखीनही दृष्टांत अनेक मला आपल्यासमोर सिद्धांतांसाठी दृष्टांताच्या माध्यमातून मांडायचे आहेत. आपण केवळ श्रवणाची या ठिकाणी आशीर्वाद मला द्यावा एवढीच अपेक्षा या निमित्तानं आपल्याकडनं करून या ठिकाणी मी वाणीला पूर्णविराम देतो. नमस्कार.